पहिले नगराध्यक्ष, पहिले महापौर सतीश प्रधान यांच्यासाठी ज्ञानसाधना महाविद्यालयाने अक्षतांजली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण देखील काही काळ त्यांचे सहकारी राहिलेला आहात, महायुतीमधले एक सहकारी होते. कशा प्रकारे आपला त्यांचा संबंध होता?
नाही, सतीश प्रधान हे ठाण्याचे मुकुटमणी म्हणायला हरकत नाही की ठाणं वाढत असताना जे ठाण्याला आवश्यक होतं ते त्यांनी अतिशय ज्याला म्हणता येईल त्या ठिकाणी जिद्दीने पूर्ण केलं. मग क्रीडा क्षेत्रात असेल, सांस्कृतिक क्षेत्रात असेल, आणि त्यांच्याबरोबर काम करताना एक सहृदय माणूस, केवळ Politics अंगात भिनलेलं नव्हतं तर त्याच्या पलीकडेही काही आहे असा सतीश प्रधान हा माणूस होता. मी तर त्यांच्यापेक्षा खूप वयाने त्या काळात लहान होतो, परंतु तेवढ्याच प्रेमाने आणि आदराने आणि त्या ठिकाणी आम्ही मॅरेथॉन असेल किंवा अन्य ज्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्या असायच्या तर त्याच्यामध्ये सातत्याने ते मला बोलवायचे आणि मी पण जायचो.
सर, पण आता राजकारण तापत असताना जे आशिष देशमुख आहेत आमदार भाजपचे, त्यांनी असं एका काँग्रेस कार्यकर्त्याला म्हटलेलं आहे की फडणवीस गृहमंत्री आहेत, जास्त कराल तर कापून काढू.
नाही, त्याच्यावर आता मला माहिती नाही काय ते नेमके बोललेले आहेत, माहिती घेतल्यावर मी बोलीन.
तर सध्या सिंधुदुर्गमध्ये पाहायला गेलं तर दोन्ही राणे बंधूमध्ये कुठेतरी वार प्रतिवार दिसून येत आहेत.
Maharashtra चे फुटलेली पाहायला मिळते,
पैसे पकडले गेले, त्यामुळे त्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले. कसं बघताय याकडे तुम्ही?
नाही, Election म्हटलं की अनेक गोष्टी आल्या, ज्याला त्याला आपापल्या पक्षाचा माणसं निवडून आणायची असतात आणि त्या माध्यमातून निरनिराळ्या पद्धतीने बोललं जातं, आरोप प्रत्यारोप केले जातात आणि त्याचं खंडन देखील त्या त्या ठिकाणी झालेलं आहे. आता त्या खंडनाच्या नंतर मी अधिक काही बोलणं हे मला काही उचित वाटत नाही, कारण
पण Maharashtra चे नवे गजनी म्हणून फडणवीसांची ओळख निर्माण झाली अशा प्रकारची टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी केली आहे.
तर काँग्रेसने त्यांच्या पायाखाली काय जळतंय ते बघितलं पाहिजे.
खालच्या पातळीची देखील
तुमचं आता काँग्रेस मुक्त भारतकडे वाटचाल चालू आहे आणि तुम्ही म्हणजे हे नगरपंचायत नगरपालिकेत तर काँग्रेस कुठे दिसतच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता हे दुसऱ्यावर टीका करत बसलात तर पूर्णच मुक्त तुम्ही व्हाल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
विजय
विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की एकमेकांच्या लंका जाळून तुम्ही आनंदी राहा.
म्हणतात की
ज्याप्रमाणे मागील अनेक दिवसांपासून महायुतीत ठिणगी पडलेली पाहायला मिळते, त्यावरून त्यांची अशी टीका आहे.
ते मनोरंजन करतात आणि त्यांचं एकच काम आहे की आमच्या महायुतीमध्ये कोण काय बोलतं त्याच्यावर एक चालता चालता कॉमेंट करायची आणि बसून जायचं. त्याने तुम्हाला काही तुमच्या पक्षाला काही त्या ठिकाणी काही वाढ होणार नाही आहे.
सध्या दोन्ही बंधू एकत्र आलेले ठाकरे बंधू, त्यामुळे कुठेतरी पाहायला तर निवडणुकीमध्ये फरक आणि बदल पाहायला मिळणार आहे. चित्रा वाघ म्हणतात की देवाभाऊमुळेच दोघे एकत्र आले.
नाही, लोकांना तर नाही, देवाभाऊमुळे आले असतील, पण लोकांना विकास पाहिजे आणि त्याच्यामुळे कोण कुठे किती एकत्र आलं त्यापेक्षा मला वाटतं की खऱ्या अर्थाने दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत कोण विकास करणार आहे हे मतदारांना असेल किंवा नागरिकांना महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने नागरिक जे आहे ते पाठराखण करतात. जसं आता विधानसभेला जसं मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला एवढ्या मोठ्या संख्येने निवडून दिलं की जे गेल्या 40 वर्षात एवढी संख्येने पुढे आलं नव्हतं आणि त्यामुळे निरनिराळ्या युत्या निरनिराळ्या पद्धतीने एकत्र येणं हे होत राहणार, स्वाभाविक आहे. परंतु लोकांना काय हवं आहे तर त्यांना विकास हवा आहे आणि तो करणाऱ्याच्या पाठीशी लोक निश्चितपणे राहणार आहेत.
सर, घोडबंदरचा जो सेवा रस्ता आहे आणि मुख्य रस्ता ते आता मर्ज झालेला आहे. त्यामुळे जे घोडबंदरवासी आहे ते उद्या मशाल मोर्चा काढणार आहे.
लॉंग मार्च मशाल करणार, वाहतूक कोंडीचा फटका सर्वसामान्यांना बसत आहे.
नाही, वाहतूक कोंडीचा फटका तर अनेक दिवस अनेक महिन्यापासून आहे, पण हे जे सर्व्हिस रस्त्याचं एकत्रीकरण आहे हे योग्य नाही आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना देखील पत्र लिहिलं आहे, भेटीसाठी त्यांना वेळ मागितलेली आहे, MMRला सांगितलेलं आहे आणि आमची आक्रोश बैठक पण घोडबंदरवासियांची त्यावेळेला झाली होती. कारण की ज्या हेतूने ते तुमचा सर्व्हिस रोड केला तर त्या हेतूला हरताळ फासल्यासारखं आहे. अनेक नियमांचं म्हणजे कोणी कोर्टात जाईल ना तर हे जे काही यांचा आग्रह चालू आहे तो आग्रह बंद होऊन जाईल. कारण की ज्या अटी आणि शर्तीवर हा सर्व्हिस रोड केलेला आहे ही सगळी कमर्शियल शाळा आहेत, मुलं आहेत, तुम्ही त्यांचा काही विचार करणार आहात की नाही? आणि त्याच्यामुळे हे रुंदीकरण जे आहे ते इथे सर्व्हिस रोड हा असलाच पाहिजे अशा प्रकारचं काम, अशा प्रकारची भूमिका सबंध घोडबंदरवासियांची त्या ठिकाणी आहे.
सर, 2011च्या जनगणनेनुसार 18 लाख लोकसंख्या ही ठाणे शहराची आहे, मात्र 16.5 लाख वाहनं जी आहेत ती ठाण्यामध्ये आत्ता आहेत, त्यामुळे कुठेतरी वाहतूक कोंडी
अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत तिथे.
नाही, 16.5 लाख वाहनं नाही आहेत, 9 लाख वाहनं आहेत,
होते. वाहतूक विभागाने दिलेल्या माहितीनुसार आहे.
9 लाख वाहनं आहेत. पण तरी देखील ही देखील वाहनं जी आहेत ना, हा मोठा मोठा भार आहे आणि त्याची योग्य वेळेला योग्य त्या पद्धतीने व्यवस्था निर्णय त्याचं नियोजन करणं हे अत्यावश्यक आहे, अन्यथा हे सगळं ठप्प होऊन जाईल. त्या दृष्टीने राज्य सरकारने अनेक योजना आणलेल्या आहेत, पण वर्ष दीड वर्षाच्या नंतर त्याचा आपल्याला लाभ होणार आहे की जेणेकरून ट्रक ट्रॅफिक, बाकीचा ट्रॅफिक जो आहे तो शहरामध्ये येणार नाही. मग तो कोस्टल रोड असो, माननीय गडकरी साहेबांनी आणलेला दिल्ली ते मुंबई रस्ता असो, हे आता पुढच्या काही काळामध्ये पूर्ण होतील आणि त्याच्यानंतर हा आतला रस्ता आणि मेट्रोचं काम देखील बंद होईल. आत्ता जे बंद मेट्रोची कामं चालू आहेत त्यामुळे लेन कमी मिळालेले आहेत आणि त्यानंतर हा रस्ता जो आहे तो सुकर होऊ शकतो आणि त्याच्यामुळे खरं सर्व्हिस रोडही तुम्हाला त्याचा अंतर्भाव याच्यामध्ये करण्याची काहीही गरज नाही.
सर, वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांनी हा 16.5 लाखाचा आकडा दिलेला आहे, मात्र आपण 9 लाख म्हणताय.
THANE महानगरपालिकेची
RTOमध्ये जी काही रजिस्ट्रेशन होते त्या त्या आकड्यानुसार ही आकडेवारी दिली गेलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, इथे धावणाऱ्या वाहनं जी आहेत ना ती 9, 9.5, 10 लाखापर्यंत आहेत. आणि त्याच्यामुळे प्रश्न हा आहे की आकडा किती आहे त्याच्यापेक्षा त्या वाहना झेपणार आणि झेलणारी व्यवस्था या ठिकाणी योग्य पद्धतीने निर्माण करणं गरजेचं आहे. आता सर्व्हिस रोडला वाहतूक पोलिसांनी जर योग्य पद्धतीने तिथे कामं केली असती, दोन्ही बाजूला पार्किंग होतं, दोन्ही बाजूला गाड्या लागतात, तर वाहतूक पोलिसांनी ते नाही केलं, याला पाठिंबा दिला की या सर्व्हिस रोड आणि करोडो रुपये त्याच्यामध्ये आपले खर्च होतात. 600 करोड रुपयाचा तुम्ही प्रोजेक्ट करताय, त्याच्याऐवजी या रस्ते ठाकठूक झाले असते त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे त्याचा पुनर्विचार झाला पाहिजे अशा प्रकारची माझी देखील मागणी आहे. घोडबंदरवासियांची तर आहेच.
तर करारनामे झालेच नाही BSFच्या सदनिका संदर्भात, का वाटतं येणाऱ्या काळात मुद्रांक
आणि घुसखोरी देखील वाढलेली आहे, काय सांगाल?
करारनामे याच्याकरता झालेले नाही आहे की त्याची मुद्रांक शुल्क जे आहे ते वाढीव होतं आणि ते कमी होण्याकरता मी जे 2018पासून सांगतोय, मी 2018पासून पाठपुरावा जो करतोय, श्रेयाची लढाई कोणी काही करत राहो, ती याच्याकरता की त्यामुळे त्यांचं ॲग्रीमेंट होत नाही आहे.
अच्छा,
त्याच्यावर मुद्रांक शुल्क 1-1 लाख रुपये पडणार असेल तर ही आमची गरीब लोकं कशी काय करणार? आता मात्र हे करारनामे करायला एक वेगळा कॅम्प बसवायचं महापालिकेने आम्हाला देखील सांगितलेलं आहे आणि ते करारनामे होऊन ती घरं जी आहेत ती त्याचे दस्तऐवज जो आहे तो त्यांच्या नावावर होईल.
निवडणुकीमुळे उशीर लागू शकतो या करारनाम्यासाठी.
नाही, करारनामा हा काय हा टेक्निकल काम आहे, ते राहायला तर हे लोक अनेक वर्षापासून आलेले आहे, त्याच्यामुळे हे काम जे आहे ते चालू राहू शकतं.
Thank you.
Thank you.